भाऊ, एक मिनिट.
जे निवडून आले नाही त्यांनी जरा बाजूला व्हा.
ओके.
घेतल्यासारखं तुम्ही हा विजय खेचून आणतो.
हा विजय खिचून आणण्याच्या मागचं कारण म्हणजे मगाशी मी ज्याप्रमाणे बोललो की तालुक्यामध्ये विकासाचा असलेला अभाव आणि विकासाच्या अभावातनं सुद्धा लोकप्रतिनिधी ह्या ठिकाणी कधी येत नव्हते किंवा कुणाची विचारपूस करत नव्हते. सामान्य लोकांमध्ये ह्या तालुक्याला कुणी वाली आहे का नाही अशी एक भावना निर्माण झाली होती. आणि मग मला वाटतं माझ्या त्या काळामध्ये मी बऱ्याच वेळेस त्यांना बोललो, पण त्यांनी त्या गोष्टीचं महत्व किंवा काही गोष्टी त्यांच्या लक्षात आल्या नाही किंवा जाणून बुजून त्यांनी टाळल्या. त्याच्यामुळे मला ही यंत्रणा हातात घेऊन हे सगळं राबवावं लागलं लोकांचं.
3000 कोटी विकासाचा मुद्दा भरपूर गाजला होता.
तुम्ही पत्रकार आहात, तुम्हाला सगळं माहिती आहे. आणि उघड्या डोळ्यांनी ही जनता, मला वाटतं 2-2.5 लाख लोक पाहतायत की 3000 कोटीचा विकास झालाय का नाही झाला. तो फक्त तोंडीच झालाय. त्यावेळेस मी कागदावरचा म्हणत होतो, तो फक्त तोंडी झालाय. आणि हे लोकांच्या लक्षात आल्यानंतर लोकांनी परिवर्तन केलेलं आहे.
भाऊ, आता प्रचारामध्ये आणखी एक मुद्दा गाजला गेला, जे करमाळा बस स्टँड असेल किंवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वसतिगृहा समोरची कडेची जागा असेल आणि तहसील कार्यालय, याचा एक कुठंतरी विरोधकांना कुठं
नाही, आम्ही जे भाषणात बोलले ती 100% वस्तुस्थिती आहे, ती नाकारता येणार.
आता स्थगिती मिळेल?
निश्चित मिळालं. आता आबा आमदार झाले आणि जनतेचाही त्याला प्रखर विरोध राहणार आहे. आम्ही त्या गोष्टी होऊन देणार नाहीत. आम्ही आमच्या राजकीय लोकांची कामं करत असताना त्याच्यावर सुद्धा आमचा 100% लक्ष राहील.
तुमचा आणि माजी आमदार जे आता सध्याचे जे भावी आमदार आहेत आबा, यांचे कुठेतरी भाषणातले छोटे छोटे क्लिप काढून सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात शिंदे गटाकडून व्हायरल करण्यात आले होते.
तो लोकांची दिशाभूल करणे किंवा एक राजकारणाचा भाग आहे, पण ते लोक एवढी अज्ञान नाहीयेत. त्या क्लिपचा काय एवढा परिणाम झाला नाही. लोकांनी त्याच्या ह्यांना निवडून देऊन उत्तर दिलेले आहे.